Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. वारकरी संप्रदायाचे ढोंग करणाऱ्यांनी मी कशी निवडून आले यावर बोलण्याचं काम नाही. आपण दोनदा कोणामुळे खासदार झालात हे विसरलात का? आपण दहा वर्ष खासदार राहिलात, या दहा वर्षात जिल्ह्यासाठी एक तरी चांगले काम केले का हे दाखवा, तरच दुसऱ्यांना नावं ठेवा. संविधान बदलणार अशा खोट्या अफवा पसरवून जिंकून आलेल्यांनी आम्हाला शिकवू नये, असे म्हणत राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनी शिवसेना खासदार संजय जाधव यांचा चांगला समाचार घेतलाय. सेलू येथे राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांचा भव्य सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी त्या बोलत होत्या. दोन दिवसांपूर्वी महाराष्ट्र टाइम्सला इंटरव्ह्यू देताना खासदार संजय जाधव म्हणाले होते की मेघना बोर्डीकर या निवडणूक प्रचार काळात तीन नंबरवर होत्या, पण त्यांनी मोठ्या प्रमाणावर मतदारसंघात मतदारांना पैशाचे आमिष दिल्यामुळे त्या विजयी झाल्या. खासदार संजय जाधव यांच्या या वक्तव्याचा समाचार मेघना बोर्डीकर यांनी घेतलाय. पुढे बोलताना त्या म्हणाल्या की या निवडणुकीत मला मागे खेचण्याचा विरोधकांनी चांगलाच प्रयत्न केला. मी महिला आहे, माझ्या बाबांचे वय झालंय असा प्रचार करण्यात आला. अशा खालच्या पातळीवर टीका करणाऱ्या विरोधकांपुढे आपला कसा टिकाव लागणार, त्यामुळे माझ्या काही लोकांनी शांत राहणे देखील पसंत केले. पण मी पण बोर्डीकरांची लेक आहे. मी स्त्री असली तरी वेळ प्रसंगी दुर्गेचे रूप देखील धारण करू शकते आणि त्यामुळेच मी आज दुसऱ्यांदा विजयी झाली आहे. जिंतूर विधानसभा मतदारसंघाची खासियत आहे की एकदा निवडून आलेल्या दुसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून येत नाही. पण माझे बाबा रामप्रसाद बोर्डीकर या मतदारसंघातून चार वेळा निवडून आले आणि आता मी दुसऱ्यांदा निवडून आली आहे. या मतदारसंघात माझ्या वडिलांनी मागील पन्नास वर्षापासून मेहनत घेतली. आज या मतदारसंघातली तिसरी चौथी पिढी बोर्डीकर परिवारासोबत काम करते. मी आमदार झाल्यानंतर संपूर्ण मतदारसंघात मंत्री म्हणून बॅनर लागले. माझ्याकडे चांगली खाती आहेत. सार्वजनिक बांधकाम, पाणी पुरवठा आणि महिला व बाल विकास अशी सक्षम खाती आहे. या खात्यांच्या माध्यमातून परभणी जिल्ह्याचा मोठ्या प्रमाणावर विकास करण्यासाठी प्रयत्न करणार आहे. जिल्ह्यात अपूर्ण असलेल्या पाणी पुरवठा योजना पूर्ण करण्यासाठी ताकदीने कामाला लागणार आहे. त्याचबरोबर जिल्ह्यातील रस्त्यांचे जाळे आणि महिला व बालकांच्या सर्व योजना यशस्वीपणे राबवण्याचा प्रयत्न करणार असल्याचंही ते म्हणाले. विधानसभा निवडणुका झाल्यानंतर आता आरोप प्रत्यारोप मोठ्या प्रमाणावर सुरू झालाय. परभणी जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, पण शिवसेनेचे दोन तुकडे झाले असले तरी परभणी जिल्ह्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची ताकद आणखीनही चांगली आहे. पण परभणी जिल्हा हा काबीज करण्यासाठी भाजपने आता चांगलीच कंबर कसली आहे. जिल्ह्यात महायुतीचे तीन आमदार निवडून आले आणि अशातच मेघना बोर्डीकर यांना मंत्री करून भाजपने परभणी जिल्हा शिवसेना आणि महाविकास आघाडीकडून पूर्णपणे आपल्या ताब्यात घेण्यासाठी प्रयत्न सुरू केले. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.